आह, आह, ठेचा लईच तिखट होता. आईला सांगावं लागलं पुढच्या वेळेस नीट कर बाबा. आईच्या गावात. आणखी एकदा. बोच्यात आग लागली असं वाटायला मायला रे. अहो ना, बाहेर नाही का, दुसऱ्याला पण जायचंय.
आईला हागणं झाल्यावर कोण पाय टाकत नाही रे.
फॅन लावायला लागते, संडासमध्ये लईच घाम सुटलाय. अरे बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे.
मला माझी गायछाप पाहिजे, कोणी चोरली?
तू गायछाप चोरली ना माई? भाड खाऊ, वरून उलट तर देतो भाड खाऊ.
हा, घेतली. अरे भाऊ भाऊ, भांडू नका, तुम्हाला माही शपथ आहे, समजलं का?
हे शिकवलं तुला?
सब नीट राह, दूर राह.
अहो ना ना, तुम्हाला माहित नाही, लई नशे करायला. सांगू का, सांगू? हा भाड खाऊ.
भाऊ भाऊ, पाया पडतो, नको सांगू बाबाला बायला.
अरे गोट्याचे म्हटले ना, माया पाया खाली आहेत माझे. नाही तर काय राव.
अरे कोणी आईला बोलवा.
शेट्ट फुटले नाही आणि गायछाप खातो भाड खाऊ. ढुंगण धुवायची अकल नाही, नशे करायचे भाड्या तुला मायाला तू या.
आणून देतो न दुसरी काय ताण घ्यायला.
तू या तर भोक भाषा उलट उत्तर देतो परत. गुमान सांग आता गायछाप कुठं ठेवली?
अरे बस भावा, दादा बस झालं, बोचा फाटला माझा. माझं काय छाप नाही राहो मायला, खरं शपथ सांगतो, माईच्यान सांगायलो.
आईला परत खोटं बोलतो तुझं तर माय तुला तर खाली मुडकं वरच पाय करावं लागते हेच्या आईच्या गावात. थांब, तू या चड्डीचा हात घाल. अरे सोड त्याला, सोड भाड खाऊ, सोड.
दादा, चड्डीत हात नको घालू, तिथं खरूज झाली दादा, प्लीज.
माई गायछाप कुठं आहे?